आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही सुद्धा <clears throat> ह्यो घास घेतला आहे का? ह्या घासाची किंमत महाराष्ट्रामध्ये 50% शेतकऱ्यांना माहीत नाही. हा घास इथला तुम्हाला शेतकरी बांधवांनी असं बी जर विकलं तुम्ही एक ते <clears throat> महिन्याभरामध्ये ते घास एवढा होत चालतो आणि त्याचं 12 महिन्याचं जर बी घेतलं तर त्याचं बियाची किंमत आहे 1000 रुपये किलो त्या घासाची किंमत आहे. आणि तो घास कशासाठी चालतो ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण बघत आहात royal shetkari Rushi ingle. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी. तर मित्रांनो काय असतं <clears throat> शेतामध्ये तुम्ही अनेक अनेक जनावरांसाठी म्हणजे आपले आता बैल असो, गाय असो, म्हैस असो, काही सगळं आता त्यांच्यासाठी आपण मक्का पीक घेतो, सगळे घेतो. पण असा एक घास आहे की त्यांच्यासाठी ढोरांसाठी तो घासाची किंमत आणि त्या घासाची किंमत जर बघून ऐकली आणि तो घास कोणता आहे ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे तो घास कमीत कमी शेतकरी महाराष्ट्रामध्ये घेतच नाही म्हणून त्या भावाची किंमत एवढी आहे. आणि घेतला जर जातो तर त्या बियाची किंमत जर बघितली आणि आपली गाय म्हैस असो कोण बैल असो त्याला आवडीने खाता, बकरी शेळी शेळी तर त्याला आवडीने खाता. हा घास जर तुम्हाला भेटला तर तुमचं नशीब खुललं बघा शेतकरी बांधवांनो. तर काय ह्या घासाची किंमत जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये आम्ही किती रोज घासाचं बी शोधत आहेत पण भेटून नाही राहिलं. त्या घासाची किंमत 1000 रुपये किलो आहे बघा. आजकाल आता जनावर <clears throat> आपल्या म्हणजे बैल गाय म्हैसासाठी बैलासाठी यांसाठी नवीन नवीन खायला आपण पाहत आहे, पण त्यांसाठी आपल्याला नवीन नवीन भेटत नाही. तो घासाची तुम्ही वाटलंच तर तुमच्याकडे जर बी असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवा, म्हणजे तो आम्हाला पण भेटलं पाहिजे ते बी. आता घास म्हणजे तुमच्याकडे गाय ते म्हैस असो त्यांना आवडीने चालणारा हा घास आहे. तो म्हणजे त्याचा भाव जर बघितला तो 1000 रुपये किलोचा घास आहे आणि तुम्ही सुद्धा त्याच्यापासून मालामाल होऊ शकता शेतकरी. तुम्ही जर हा व्हिडिओ जर पूर्ण बघितला, तुम्हाला जर हा व्हिडिओतून जर 2 गुण जर भेटले तुम्ही सुद्धा मोठे होऊ शकता त्या घासापासून. आजकाल महाराष्ट्रामध्ये ते बी मोडलेलं आहे, कुठंच भेटून नाही राहिलं ते बी घासाचं. आता टोटलिंग is लोक गाई <clears throat> दुधाचा धंदा करत असतील तर दुधाच्या धंद्यासाठी तो घास तर खूप भारी आहे. दूध शक्ती वाढते, दूध तब्येत गावडीची चांगली होते, सगळं सगळं त्या घासापासून बनतं बघा. म्हणून त्या घासाची किंमत 1000 रुपये किलो ठेवलेली, काऊन की त्याचा भाव पण सुद्धा वाढू शकतो. तो महाराष्ट्रामध्ये 50% शेतकऱ्यांकडे नाहीच आहे आणि भेटणार सुद्धा नाही, तुम्हाला सांगतो मी, गॅरंटी देतो. आणि भेटलंच तर त्याची किंमत बघून तुम्ही सुद्धा हॅक होईल. 1000 रुपये किंमत आहे आणि तो घास कसा असतो ते सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता तुमच्याकडं असेल तर चांगलं ठीक आहे बा, तुमच्याकडं असेल तर तुम्ही तो 12 महिन्यामध्ये मोठा मोठा म्हणजे 6 महिने लागते बघा. तर 6 महिन्यामध्ये तुम्ही दोनदा तीनदा कापायचा आहे आणि आपल्या गाय म्हैस जे असेल तुमच्याकडं त्यांना टाकायचं आहे. 2-3 बाऱ्या कापल्याच्या नंतर तिसऱ्या तिसऱ्याला आता कापायचं नाही, त्याचं मोठं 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 एवढं बी होऊ द्यायचं. आणि त्याचं बी जर तुम्ही बी काढायचं आणि काढल्याच्या नंतर त्याला वाळू घालायचं. वाळू घातल्यानंतर त्याला ठोकून घ्यायचं. ठोकल्यानंतर त्याला किलोभर बी पडेल, किलोभर नाही. आता तुम्ही एवढा वाफा जर केला आणि बंद 1 एकर जर लावलं, 10 क्विंटल जर लावलं तर तुमचं किती मोठा पैसा येऊन जाणार आहे बघा. तुमच्या <clears throat> कमीत कमी एक किलो बी जर तुमच्याकडं पडलं तर तुम्हाला 1000 रुपये मिळू शकता. एवढं त्या घासाचं बियाचं एवढं महाग घासाचं बी बघा ते शेतकरी बांधवांनो. तुम्हाला <clears throat> ते दिसतं कसं ते पण सांगतो. तुमच्याकडे मेथीची भाजी असते का? मेथीच्या भाजीपासून तो घासाचं बी आहे बघा. मेथीची भाजी आहे का त्याच्यापासून घास आहे बघा तो. आणि तो घास तुम्हाला कुठं न कुठं भेटेलच. आणि भेटल्यानंतर तुम्ही त्याची लागवड करा. लागवड केल्यानंतर त्याला खर्च अजिबात नाही, औषधाचं तणनाशकचा कायच खर्च नाही. ते तुम्ही जर लावून दिलं एक काडीसुद्धा गाव तर त्याच्यामध्ये उगणार नाही. दुसरी गोष्ट तणनाशक मारायचं काम नाही आपल्याला, बैलांना त्यांना देणे ते मारू नका. दुसरी गोष्ट तुमच्याकडं खत एकदा टाकायचं का, आम्ही खत टाकलं की ते मस्त फिंजरतं आणि फिंजरल्यानंतर तुम्ही त्याचं एकदा दोनदा बी करा आणि तुमच्याकडे 10-20 किलो जर बी निघलं तर तुमच्या 10,000 नाही 20,000 नाही, तुम्ही 12 एका दुसऱ्या पिकाची कमाई एका महिन्यामध्ये करू शकता. एवढं त्या घासाच्या बियामध्ये एवढं घासाची बी महाग आहे शेतकरी बांधवांनो. ते त्याला इम्पॉसिबल, महाराष्ट्रामध्ये भेटणं इम्पॉसिबल बघा ते घासाचं बी. तुमच्याकडे जर असेल तर नक्की कमेंटद्वारे करून कळवा. आणि हे पीक जर घासाचं पीक जर तुम्ही घेऊन बघितलं तुमच्या गरिबी का सगळी नीळ होऊ शकते, सांगतोय मी. काहून की हे तुम्ही वाटलंच तर माझं खरं वाटत नसेल ना, तुम्ही उडून सोडून चालले जा. तुम्हाला दुसऱ्याकडे जाऊन पहा, कुठं पण जाऊन पहा, तुम्ही कोणाला पण विचारा हा घास कोणता आहे, केवढाला आहे. याचं बी जर घ्यायला गेला 1000 रुपये, तुम्हाला 1000 रुपये किलो सांगतोय मी. याची किंमत बाहेर याच्यामध्ये बाहेर राज्यामध्ये तर याची किंमत 1200 नाही तर 1500 रुपये असू शकते. पण तुम्हाला जर भेटला 1000 रुपये किलो ना तर तुम्ही घेऊन टाका आणि याची लागवड करून बघा आणि महिन्याला 12 महिन्याला लाख लाख रुपये या घासाच्या बियामधून कमवा. कसा लागला आजचा व्हिडिओ? जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. आणि आपल्याकडे गाय म्हैस काही असो त्यांची शक्तीसुद्धा चांगली वाढते आणि दूधसुद्धा चांगले वाढते. शेळाला एक नंबर, शेळीसाठी तर एक नंबर घास आहे बघा तो. तर कसा लागला व्हिडिओ, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू.